विधानसभेच्या निवडणूक आहेत, काय सांगा?
अ, हो, अ, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, म्हणजे लागतातच आहेत, आता दोन महिन्यात होणार आहेत. त्याच्यात अ, सगळ्यांची इच्छा आहे की म्हणजे नाईंटी पर्सेंट लोकांची इच्छा आहे की ताई तुम्ही उभं राहा. पूर्ण म्हणजे लोहा कंधार तालुक्याचीच नाही तर अ, नांदेड जिल्ह्यातले सगळ्याच जणांचे फोन येतात, ताई ताई यावेळेस तुम्ही उमेदवार उभं राहा. तर अ, नक्कीच म्हणजे पक्षश्रेष्ठी त्याचा विचार करतील असं मला वाटतं.
आमदार श्यामसुंदर शिंदे तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत असं सांगितलं जातं आणि एक दुसरीकडे जर बघितलं तुमचे सख्खे भाऊ रिंगणामध्ये उतरत आहेत.
अ, हो, आता शिंदे साहेब तर माझ्याच पाठीमागे उभं राहणार, कारण मी त्यांच्या पाठीमागे उभी आहे म्हणल्यानंतर त्यांना गरजेचं आहे. आणि भाऊ विरोधात उभे तर आता त्यांचे अ, प्रत्येक भाऊ असलं म्हणून काय झालं, प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत ना. आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, ते महायुतीसोबत आहेत, तर विरोधात तर उभं राहणारच.
ताई, त्यांनी असं देखील सूचक विधान केलं होतं की अं, आमच्या बहिणींनी अं, आम्ही जे केलेले उपकार आहेत ते विसरू नये, याबद्दल काय वाटतं?
आता हे बघा, ते उपकार कुणी कुणाचे विसरले हे अगदी लहान मुलापासून विचारलं तर अख्ख्या महाराष्ट्राला, दुनियाला माहिती आहे. जेवढे आम्हाला दोघांना ओळखतात त्या सगळ्यांना माहिती आहेत की कोणी कोणावर उपकार केले. त्याच्यामुळे कोणी विसरले ते त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं.
तर असं होऊ नये की दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा होईल असं काही.
असं अजिबात होणार नाही, कारण का अ, महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीच लढेल आणि अ, प्रत्येक पक्ष प- आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतो की उभं राहण्यासाठी. पण समजा महाविकास आघाडीचं मला मिळालं आणि महायुतीचं त्यांना मिळालं तर दुसरे एखादे दोन उमेदवार उभे राहतील आणि त्याच्यात कोणाचा फायदा होईल असं मला नाही वाटत.
एक एकीकडे जर बघितलं तर राज देशामध्ये आणि राज्यामध्ये सध्या तरी अ, भाजपची सत्ता आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता तुमची येईल का? आणि अ, तुम्हाला नेमकं आव्हान काय असेल, आव्हान काय असेल आता कंधार लोहामधलं?
शंभर टक्के शंभर टक्के मा श हो शंभर टक्के महाविकास आघाडीचीच सत्ता येईल. त्याचं कारण असं की आत्ता तरी महाराष्ट्रामध्ये अ, महायुती आलेली नाही आहे, फक्त आपल्या मराठवाड्यात तर एकच जागा आलेली आहे. त्याच्यावरून ठामपणे आता महाविकास आघाडीच सरकार येणार हे निश्चित.